नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत आषाढ महिना विशेष तिखट पुरी. यालाच आपण तळणीचे धपाटे किंवा मिश्र पिठाची तिखट पुरी असं देखील म्हणू शकतो. या तिखट मिठाच्या पुऱ्या 4-5 दिवस अगदी सहज टिकतात. जर कुठे तुम्ही लांबच्या प्रवासाला जात असाल अशावेळी तुम्ही या पुऱ्या सोबत घेऊन जाऊ शकता. आषाढ महिन्यात आपण वेगवेगळे पदार्थ तळतच असतो, यालाच आषाढ तळणे असं देखील म्हणतात. आपल्या चॅनलवर गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या आणि गुळाची दशमी या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला पुरीसाठी लागणारं एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 लहान मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर पुरीमध्ये लसूण नको असेल तर नाही घातला तरीही चालेल. आणि 3 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धा टीस्पून ओवा घेतला आहे आणि अर्धा टीस्पून जिरं घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये घालूया. यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून अख्खे धणे घालूया. अख्खे धणे घातल्यामुळे पुरीला अजूनच छान चव येते. धणे घालायचे नसतील तर धणे पावडर घातली तरीही चालेल. आता आपण हे मिक्सरला लावून बारीक वाटून घेणार आहोत. जर असंच वाटलं नाही गेलं तर 1-2 चमचे पाणी घालून वाटून घेतलं तरीही चालेल. जर वाटण खूप जास्त जाड राहिलं तर आपण तयार केलेल्या पुऱ्या खूप जास्त फुलून येणार नाहीत. आता आपण ही सगळी साहित्य मिक्सरला लावून छान वाटून घेऊया. त्यानंतर इथं मी एक पसरट भांडं घेतलं आहे, त्यावर अशी मी गाळणी घेतली आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कप भरून घेताना मी अगदी घट्ट दाबून भरलेला नाही आहे किंवा हलका पण भरलेला नाही आहे. थोडंसं पीठ कमी जास्ती झालं तरीही चालेल. आता आपण हे गव्हाचं पीठ चाळून घेऊया. गव्हाचं पीठ चाळून झालं आहे. आता यानंतर पुरी खुसखुशीत होण्यासाठी 1/4 कप तांदूळाचं पीठ घालायचं आहे. इथं मी तांदूळाचं पीठ घातलं आहे. तुमच्याकडे जर घरात ज्वारीचं पीठ असेल तर ते अर्धा कप घातलं तरीही चालेल किंवा पुरी अजूनच खुसखुशीत हवी असेल तर अगदी बारीक रवा घातला तरीही चालेल. 1/4 कप बेसन घेतलेला आहे पुरी खमंग होण्यासाठी. रवा घालणार असाल तर 0 नंबरचा रवा घालायचा आहे. पिठं चाळून झालेत. आता आपण ही हाताने एकत्र करून घेऊया. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, 1 टीस्पून पांढरे तीळ घालायचे आणि अर्धा टीस्पून मी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे रंगासाठी. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. 1/4 टीस्पून हळद घेतलेली आहे. आपण वाटणामध्ये आधी मिरची घातलेलीच आहे. आता तयार करून घेतलेलं सगळं वाटण यामध्ये घालायचं. लसूण, मिरची आणि आपण धणे घेतले होते, जिरं आणि ओवा घेतला होता आणि अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर जास्ती घातल्यामुळे आपल्या पुरीला छान चव येते. आधी आपण ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया, कारण आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं त्यात मी 2 टेबलस्पून पाणी घातलं होतं. असं आधी आपण सगळी साहित्य मिक्स करून घेतली म्हणजे मग आपला पाण्याचा अंदाज बरोबर येतो, पीठ जास्ती पातळ होत नाही. सगळी साहित्य मिक्स करून झालेत. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि पीठ छान मळून घेऊया. जसं आपण नेहमी पुरीसाठी पीठ मळतो अगदी तसंच घट्टसर पीठ मळायचं आहे, म्हणजे चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर. पाणी घालताना थोडं थोडंच घालायचं आहे, म्हणजे मग पीठ खूप जास्त पातळ होत नाही.
बघा, थोडं थोडं पाणी घालून मी पिठाचा छान घट्ट असा गोळा तयार केलेला आहे. बघा, हळद आणि आपण काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे पिठाला रंग देखील सुरेख आलाय. ना पीठ मी खूप जास्त पातळ ठेवलेलं आहे ना खूप जास्त घट्ट ठेवलेलं आहे. आपल्याला या पिठाची अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं पिठाला तेल लावून घेतलं तरीही चालेल. आता आपण यावर 10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 10 मिनिटांनंतर झाकण काढूया आणि बघा, आपलं पीठ 10 मिनिटांमध्ये छान मुरलं गेलेलं आहे. हलकंसं मळून घेऊया आणि या पिठाचे गोळे तयार करून घेऊया. तुम्ही जर डायरेक्ट पुरी लाटून घेणार असाल तर तसे लहान लहान गोळे करा आणि मोठी पोळी लाटून त्याच्या पुऱ्या तयार करणार असाल तर तसे मोठे गोळे करून घ्या. यानंतर इथं मी पोळपाट घेतलेला आहे. आपण तयार करून घेतलेल्या पिठातला एक मोठा गोळा घेतला आणि कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घेतलेला आहे. खूप जास्त पीठ लावायची गरज नाही आहे, हलकंसं पीठ लावायचं आहे. आणि आपण आता याची मोठी पोळी लाटून घेणार आहोत. मोठी पोळी लाटून घेतली आणि मग आपण वाटीने किंवा डब्याच्या साहाय्याने पुऱ्या कट केल्या म्हणजे सगळ्या पुऱ्या एकसारख्या मिळतात आणि अशा आपल्याला पुऱ्या पटापट करणं सोपं होऊन जातं. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही पुऱ्या करू शकता. आपण पुऱ्या खूप जास्ती पातळ लाटायच्या नाही आहेत, थोड्याशा चपातीपेक्षा जाडसरच लाटायच्या आहेत, म्हणजे मग त्या छान फुलून येतात. आणि पुऱ्या तुम्हाला खूप जास्त दिवस टिकवायच्या असतील तर मग चपाती अगदी पातळ लाटून घ्यायची आणि मग पुरी पातळ होईल आणि ती छान खुसखुशीत बनेल, ती अजून जास्त दिवस टिकेल. आता आपली पोळी लाटून झाली, मी वाटी घेतले आणि वाटीच्या साहाय्याने आता आपण पुऱ्या कट करून घेणार आहोत. असं केल्यामुळे आपल्याला सगळ्या पुऱ्या एक समान मिळतात. बघा, मी पुरीची इतकी जाडी ठेवलेली आहे, खूप जास्त पातळ नाही आहेत किंवा खूप जास्त जाड पण नाही आहेत. मस्त खुसखुशीत अशा आपल्या या पुऱ्या तयार होतात. जास्त दिवस टिकवायच्या असतील तर यापेक्षा अजून थोड्या पातळ लाटून घ्या. अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. जर तुम्ही सगळ्या पुऱ्या एकदाच लाटून घेणार असाल तर 2 ताटामध्ये काढून घ्यायच्या, एकावर ठेवायच्या नाही आहेत, साड्यातड्या ठेवायच्या, म्हणजे मग त्या एकमेकांना चिकटत नाहीत आणि आपल्याला उचलून तेलात घालणं अगदी सोपं होऊन जातं. त्यानंतर इथं मी गॅसवर कढईमध्ये मीडियम फ्लेमवर तेल मीडियम गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतरच आपण यामध्ये पुऱ्या घालायच्या आहेत. सुरुवातीला आधी एक पुरी घालायची, बघा ती अगदी पटकन फुलून वर आलेली आहे. तेल चांगलं गरम असलं म्हणजे मग पुऱ्या मस्त फुलून येतात. गॅसची फ्लेम पण मीडियमच ठेवायची आहे. कढई मोठी असेल तर तुम्ही 3-3 4-4 पण पुऱ्या एका वेळी तळू शकता. पुरी वर आली म्हणजे मग झाऱ्याने अशा पद्धतीने थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे पुरी छान फुलून येते. आधी घातलेली पुरी बघा तळाकडून पण अगदी छान भाजली गेलेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. थोडंसं तेल निथळून घ्यायचं. या पुऱ्या अजिबातच तेलकट होत नाहीत. बघा किती छान अशी आपली तिखट पुरी किंवा तळणीचे धपाटे तयार झालेले आहेत.
बघा, अगदी पटापट मस्त फुलून येत आहेत. आपण यात थोडंसं जाडसर वाटण घातलं आहे, अख्खे धणे, जिरे, ओवा घातलेला आहे, पांढरे तीळ घातलेले आहेत. कधीकधी काही पुऱ्या फुलत नाहीत, थोड्याशा जाडसर धरल्या म्हणजे अगदी छान फुलून येतात. बघा, मस्त अशा फुलून येत आहेत. अशी आपण मोठी कढई घेतली तर पटापट आपल्याला या पुऱ्या तळता येतात. जरी आपण थोडंसं लाटताना पीठ लावलं असेल तरीही आपलं तेल बघा अजिबातच खराब झालेलं नाही आहे. बघा, आपल्या सगळ्याच पुऱ्या अगदी छान टम्म फुलून आलेल्या आहेत आणि रंग पण सुरेख आलेला आहे. या पुऱ्या थोड्याशा मऊसर ठेवलेल्या आहेत. तुम्हाला जर 5-6 दिवस पुऱ्या टिकवायच्या असतील तर थोड्याशा अजून लालसर करून घ्या. गॅस मीडियमपेक्षा थोडासा कमी ठेवायचा म्हणजे त्या अजून खुसखुशीत होतील आणि जास्त दिवस टिकतील. अशाच पद्धतीने आपण या सगळ्या पुऱ्या तळून घेऊया आणि मग सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार पुऱ्या इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. बघा, रंग पण सुरेख आला आहे, दिसायलाही छान दिसत आहेत आणि चवीला तर अप्रतिमच झालेल्या आहेत. आपल्या पुऱ्या अगदी छान मस्त खमंग खुसखुशीत झालेल्या आहेत. बहुतेक सगळ्या पुऱ्या फुलून आलेल्या आहेत. अगदी 5-6 पुऱ्या फक्त फुलल्या नसतील. बघा, खूप जास्त जाड नाही आहेत किंवा अगदी पातळ पण नाही आहेत. मस्त खमंग खुसखुशीत अशा आपल्या या तिखट मिठाच्या पुऱ्या किंवा तळणीचे धपाटे तयार आहेत आणि चवीला तर अगदी थालीपीठासारख्याच लागत आहेत. आपण इथं घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 35 ते 36 पुऱ्या झालेल्या आहेत. अर्थात तुम्ही पुरी पाडायला केवढं लहान मोठं भांडं घ्याल त्यानुसार पुऱ्या कमी जास्ती होतील. अशाच पद्धतीने तळणीचे धपाटे किंवा तिखट मिठाची पुरी तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.